कोल्हापूरातील लहानग्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये हा लहानगा अगदी लयबद्ध पद्धतीने हलगीच्या ठेक्यावर ताल धरत आहे. त्याला पाहून सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.